जवळपास दीड महिन्यापासून पडू नये आणि काळायचा प्रॉब्लेम असा आहे की मार्केटमध्ये भाव नाही आहे प्लस मॉल भावात घेतला जातो आहे अकराशे हजार त्या एवढ्या भावात परवडत नाही आणि पडू नाही असा दिला आहे तर त्याला त्रासही होतो आहे वन्यप्राणी त्रास देत आहे खाणारे किंवा इतर लोकांचा त्रास आहे सर्व घालत होते आणि मार्केटमध्ये आवक एवढी आहे की जवळपास दोनशे तीनशे ट्रॅक्टर दररोज म्हणजे हजार दीड हजार क्विंटल मका दररोज येतो शेतकऱ्याच्या नाईलाज असा होतो की शेवट पैसा राहत नाही किंवा बरेच दिवसून जाता असं प्राण्यांचा त्रास होतो किंवा पडून पडून तो, तो खराब होतो कुठं कोंब येत आहे आता मध्ये पाऊस आला तेव्हा कोम आले बाकीच्या मक्याला खर्च भरपूर लागला खर्च खर्च म्हणजे आता विकून सुद्धा खर्च निघणार नाहीये नाही लागलेला खर्च आणि बी बियाणे बी बियाणे निघणार नाही आणि प्लस त्याला अजून काढायची मजुरी वेगळी आहे द्यायची आणि इथून अजून मार्केट पर्यंत घेऊन जायचं विक्र। विक्रीसाठी घेऊन जायची मजुरी वेगळी